पुन्हा उलट फिरा तिथं. फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे. दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे. उसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे. जगात देव आहे पण संतांची सेवा केली तर आहे. अजून दहा मिनिटात बधीर व्हाल तुम्ही, काय सुरू. चला परत थोडं पुढं, तिथंच भुंगी तो पाच मिनिटं. लाकडाची राख होईल, लय बारीक आहे का? लाकडाची राख होईल, राखीचं लाकूड होईल नाही. उसाची साखर होईल, साखरेचं ऊस होईल नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होईल नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण परत लोखंड होणार नाही. तुम्ही म्हणाल कशावरून? हातावर लिहून घ्यायचं आणि घरी गेलं मी सांगेल तिथे उचकायचं. अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, ओवी नंबर एकशे नव्याण्णव, ओवी नंबर दोनशे आणि ओवी नंबर दोनशे एक घरी गेले उचका. आता उलट फेरा तिथं. लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही. आणि ही दुःखी माणसं का? तर यांना ज्ञान नाही. का ज्ञान नाही? सुरुवात झाली. का ज्ञान नाही? हे गाव आहे, हे गाव आहे, हे गावाचं नाव आहे शरीर. काय शरीर? पुरावा पायपा शरीराची गाव, पायपा शरीराची ए गाव म्हणजे हे काय गाव. या गावचा पोलीस पाटील मन आहे, या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष मन आहे, या गावचा लोकनियुक्त सरपंच मन आहे, आणि या गावचा कारभारी मन आहे. आणि अख्खं गाव, बोला ना, आजारी आहे तुम्ही, मनाच्या ताब्यात आहे. पण तो कधी थोडा नादी आहे. कोण? मन. त्याला एक प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण रे? गर्लफ्रेंड. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. करेक्ट. तुला गर्लफ्रेंड आहे का? नाही, प्रयत्न चालू आहे. वा वा. त्याला गर्लफ्रेंड आहे आणि त्याच्या घर लय किचकट राहतं बरं का कीर्तन हे. आता त्याची गर्लफ्रेंड आहे ती ह्याच गावात आहे, एक ह्याच गावात आहे. आणि त्याच्या प्रियशीचं नाव आहे, लय किचकट आहे का बरं. कारभारी कोण आहे? मन. आणि त्याला एक प्रियशी आहे, त्या प्रेयशीचं नाव आहे इच्छा. आणि दोघं एका हे गल्लीतल्या गल्लीत लफडं आहे, हे राहिलं इथंच. कोण गेलं मग मन, कोण मन. त्याची प्रेयशी कोणी? इच्छा. ही पडली त्याच्या प्रेमात, ती पडली त्याच्या प्रेमात, दोघांनी केला आपला तमाशा. इच्छा म्हणती माळ घाल, मन म्हणतोय थांब झेडपी लागायची शक्यता आहे.
मार्च पर्यंत एप्रिल पर्यंत कर काम. मन म्हणते अभ्यास कर, इच्छा म्हणते आठ दिवस दहावीला पेपर नाही, आज झालं डायरेक्ट एक तारखेला आता. हा नाही, मन म्हणते अभ्यास कर, इच्छा म्हणते नाही. दोघांचा झालाय खटका पुढं गावात या. आणि ही पडली त्याच्या प्रेमात, पण तिला माहीतच नाही हा गडी नपुसक आहे. कोण गेलं बाबा, कोण मन. ते कीर्तन ऐकताना फापरलं का मेहनत नाही त्याला, अर्ध कीर्तन होईल, बोध करायचं नाही. कोण आहे? मन. मग मी आता तुम्हाला प्रश्न विचारतो, तिला बा हे तिला बाळ होईल का? सावध राहा नाही. तिला बाळ होणार नाही का? प्रियकर नपुसक आहे, म्हणजे तिला बाळ होणार नाही. हा तुम्हाला प्रश्न आहे. आता टाळकऱ्यांना प्रश्न आहे. तिला दहा मिनिटं घ्या तुम्ही, आपलं काय मत नाही. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? दहा मिनिटं घ्या, मी झोपवतो. तिला बाळ होणार नाही का तिला काम नाही? उत्तर आहे का? ती तरुण आहे, देखणी आहे, वयात आली, पण कामाची तृप्ती करणारा नपुसक असल्यामुळं सातवा अध्याय स्पष्ट सांगतो, इच्छा ही कुमारीच आहे. तिला बाळ होणार नाही, तिला बसला धोका. कोणाकडून? मला. आता सगळ्या मुली उत्तर द्या, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, दिलाच, पोरं धोका देत नाही, पोरं कधी धोका देत नाही, ती जबाबदारी मी घेतो. पोरं कधी पोरं धोका देत नाही. पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही कधी. आता वाजवून टाका, मिळतच नाही. रेंज गेली काहींची रेंज मिळत. आता हिला बसला धोका, कोणला गेलं बाबा इच्छा, तिचा प्रियकर निघाला नपुसक, तिला होणार नाही बाळ. आता सगळ्या पोरी सांगा, तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, देत नाही पोरं धोका, तर दिलाच, तर तुम्ही ही गोष्ट सांगाल कोणाला? आईला सांगू शकत नाही, बापाला वारं लागून देत नाही, भावाच्या तर कानाला खडा नाही, मग तुम्ही सांगाल कोणाला? मैत्रिणीला. करेक्ट, असा सखोल अभ्यास प्रश्न मैत्रिणीला. आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, कोण गेलं बॉम्बारला? इच्छा. आणि इच्छा गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, तिच्या मैत्रिणीचं नाव आहे माया. माया. आणि हा सगळा तमाशा
माया विघ्ने भ्रमला करे, म्हणत मी माझे करे. माया विघ्ने भ्रमला करे, म्हणत मी माझे करे. माया विघ्ने भ्रमला करे, म्हणत मी माझे करे. माया विघ्ने भ्रमला करे, म्हणत मी माझे करे.
कोण म्हणलं कीर्तनात देव नाचत नाही? तिला काही पापण पुण्य राहते. विठाला ही गेली मायेला सांगायला. बस पाणी काय. हा माया बाई, मी मेसेज टाकला, त्याने मला हाय केलं, त्याने मला रस प्यायला नेलं. मी नऊ ग्लास उसाचा रस प्यायले, कारण मी जर्शी होते. मागून कळलं मला तो नपुसक निघाला. ही म्हणली बाई कोण? माया. बाई हे तुला तरी प्रिय करे. कोणाला? इच्छेला. नावही सुरू नका, पुढे लय नाव आहे. इच्छेला तुला तरी प्रिय करे, पण मला नवराही नाही, प्रिय करे नाही. मग ही म्हणली बाई तू काम काय करते ग? कोण विचारते? इच्छा. कुणाला? माया. ती माया म्हणली बाई माझं एकच काम आहे, जन्माला आलेला प्रत्येक जीव हा ईश्वराचा अंश आहे आणि ममय अंश आहे जीव. प्रत्येक जीव ईश्वराचा अंश आहे, पण त्याला मी जर चिटकले तो चौऱ्याऐंशीच्या गुत गुतड्यात गुतून मरतो. मी त्याला मोक्षाकडे जाऊ देत नाही. शब्द नीट आहे का? मी त्याला मोक्षाकडे जाऊ देत नाही. त्याला विहीर, मोटार, गाडी, बंगला याच्यातच गुतून मारते. जन्माला घालणे, मोठं करणे, शाळेत घालणे, नोकरी लावणे, बायको करणे, पोरगं पैदा करणे, ते मोठं करणे, त्याला नोकरी लावणे, त्याला बायको करून देणे, त्याची बायको वाला ते होणे, नातू दाखवणे, अटॅक आणणे, शुगर वाढवणे, मारणे, दुसरा म्हातारा तयार करणे. माझं एवढंच काम. It is a cycle, it is generation continuity, pattern of the gap system. पुनरपी जननम पुनरपी म्हणा. एक मेला का दुसरा तयार करायचा, दुसरा केला का माझं तयार करायचा. माझं जगात दुसरं काहीच काम नाही, फक्त त्याला भजन करू द्यायचं नाही आणि मरताना त्याच्या तोंडात देवाचं नाव येऊ द्यायचं नाही. म्हणजे तो चौऱ्याऐंशीच्या कचाट्यात गुंतून मेल्याशिवाय.
असं कोण म्हणती? माया. मग आता इच्छा म्हणली, बाई तुझे दिवस फिरले, फिरले तुझे दिवस का? आता तुला माहित नाही बाई, त्रेतायुगात हे शक्य होतं, द्वापार युगातही हे शक्य होतं आणि सत्ययुगातही हे शक्य होतं, पण कलियुगात हे शक्य नाही. माया म्हणते सगळ्यात पापी युग कलियुग. मग कलियुगामध्ये इतकं पाप असताना मला मारणारे कोण? कारण मायेला मारणारे तर द्वापार युगातही माया होती, सत्ययुगातही माया होती, आणि ते आपल्या युगातही माया होती आणि कलियुगातही. मग कलियुगामध्येच मायाला मारणारा पैदा झाले कसे? बाई तुला माहित नाही अजून कलियुगाचा महिमा काय. कलियुगात पाप आहे, पण तुला माहित नाही बाई, कलियुगामध्ये पैठण ही दक्षिण काशी आहे. नीट आहे का बरं का? हे कलियुगामध्ये पैठण ही दक्षिण काशी आहे आणि पैठण पासून आठ किलोमीटर अंतरावर आपेगाव नावाचं गाव आहे. आणि त्या आपेगावच्या गावामध्ये एका आईला चार मुलं जन्माला आली. त्यातला पहिला मुलगा विश्वाचा गुरु आहे, दुसरा मुलगा विश्व विश्वाची आई आहे, तिसरा मुलगा साक्षात ब्रह्मदेव आहे आणि चौथी मुलगी साक्षात आदिमाया शक्ती आहे. आणि या चार पोरांचं नाव जर घेतलं तर तुझं मरण नक्की. हे कलियुगातलं औषध.
हरी हरी तुम्ही हटारे सकळ देवी माया झाड हो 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 देवी माया झाड तुझ्या. हरी हरी तुम्ही
इतकं किचकट होत आहे. आता या चौघांचं नाव घेतलं की माया आजारी आहे ना, बोलायला काय अडचण? या चौघांचं नाव घेतलं की माया ही म्हणली ते तर काहीच नाही. आळंदीपासून तेवीस किलोमीटर अंतरावर देहू नावाचं गाव आहे आणि देहू नावाच्या गावात तुकाराम बाबा जन्माला आला. आणि तुकाराम बाबाचं नाव जर घेतलं माया मरते, याच्यात काय नवल ग. यम सुद्धा घाबरतो, नाम घेता कापे यम, यम घाबरतो. माया म्हणली तुला काय सांगायचे ते सांग. ईशा म्हणली तुला माहित नाही यांचा पराक्रम. हे पराक्रम भजने बिजने टाळकरी इकडे लक्ष द्या. या जगात महिला मंडळ, पुरुष मंडळी, या जगात सगळ्यात कोवळा ग्रंथ हरिपाठ आहे. सगळ्यात कोवळा, कारण हरिपाठ लिहिणार बाळ फक्त पंधरा वर्षाचा. पंधरा वर्षाच्या बाळाने हरिपाठ लिहिला, ते बाळ विश्वाची आई आहे. हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, जरा भजने बिजने जरा नीट ऐका. हरिपाठ हा ग्रंथ नाहीये, हरिपाठ हा संप्रदायाचा आत्मा आहे. आणि सप्त्यांमधले हरिपाठ जरा मापात करीत जा. सप्त्यातले जे हरिपाठ आहेत हे आमटीच्या वासावर अवलंबून आहे. आमटीला कड आला का भजनाला ऊत आला, त्या बापानं असे हरिपाठ केले होते. तुम्हाला तळतळीनं सांगतो महाराज, बारीक वाटलं तर तुमची माहीत पहिली शेवटची गाठ परत बोलू नका वाटलं तर, पण जरा खरं ऐकायला शिका. ए हरिपाठातले ए हरिपाठातले सत्तावीस अभंग कधी नाचून म्हणू नये, सत्तावीस अभंग कधी उड्या मारून म्हणू नये, कधीच नाही. सत्तावीस अभंग नाचून म्हणू नये, सत्तावीस अभंग उड्या मारून म्हणू नये, आणि सत्तावीस अभंगाला गाण्याच्या चाली लागू नये. या गायक वादकाने हरिपाठाचा ऑर्केस्ट्रा केला, ऑर्केस्ट्रा. याचं कारण सांगू तुम्हाला, हरिपाठा इतका कोवळा ग्रंथ या विश्वात नाही. विश्वात पंधरा वर्षाचं बाळ म्हणजे कोवळाच आहे का? महिला मंडळ, तुमच्या पोरानं गॅदरिंग मध्ये भाग घेतला, गॅदरिंगला ए गॅदरिंग मध्ये भाग घेतला, गाणं गाणं घेतलं का तुमचं पोरग पेन ड्रायव्हर नाचत का डायरेक्ट पेन ड्रायव्हर? तरी तुम्ही गॅदरिंगला जर गेले ना, पोराची आई पोरापेक्षा जास्त मेकअप करून जाते गॅदरिंगला. आणि तो शिक्षक म्हणाला आता हा विद्यार्थी नाचणार आहे, सगळ्या महिला कबूल व्हा. तुमचा विद्यार्थी नाचायला आला, तो मुलगा तुमचा, लबाड बोलू नका, रामेश्वरा पुढे तुम्ही, तुमच्या डोळ्याची थोडी तरी कड ओली होती का नाही सांगा? दुःखानं होती का आनंदानं? सावधरा बरं, कशी नव्हती? तुमचं पोरग पेनड्राईव्हर नाचलं तर तुमच्या डोळ्याची कड ओली झाली. ज्या लेकराला कुणीच नव्हतं ते लेकरू विश्वाची आई झालं, आपल्याला काहीच वाटलं नाही या जगात. ए ज्ञानेश्वर महाराज असे संत आहेत, असे संत आहेत की ज्यांना कुणाचाच आधार नव्हता ते ज्ञानेश्वर महाराज होते. आता उलट सांगा, ज्यांना कुणाचाच आधार नव्हता ते अख्ख्या जगाचा आधार आहे. ज्यांना कुणाचाच आधार नव्हता ते अख्ख्या. आणि ह्या जगातले सगळ्यात कोवळे संत ज्ञानोबा आहेत, कोवळे संत. आमच्या महाराज मंडळीने या हरिपाठाचा आणि काकड्याचा, काकड्यात तर नुसती भांडणं, भांडण नाही तर काकडाच नाही.
तुम्ही दरिद्री लोक आहेत. आणि काकड्याची तर अशी परिस्थिती आहे, जे कीर्तनाला टाळ घेते ते काकड्याला उठत नाही, काकड्याला येत्यात ते कीर्तनाला टाळ घेत नाही. का? आम्हाला काकडा करायचा आहे. काकडा करायचं म्हणजे तुझा देवाचा काही हागाम आहे? हा, दीड किलो गुळ खातो आणि एकच गवळ म्हणतो का मारतो काय काकडा? ए काकडा हरिपाठ हे काही बोलायच्या गोष्टी का? हे पारायण करून काय करणार डोंबलं तुम्ही? अरे ज्याने हरिपाठन काकडा क्लिअर केला त्याला जगातला एकही ग्रंथ वाचायची गरज नाही. त्याला काय गरज वाचायची? त्याच्या पुढे ऐकायचं तुम्हाला एक मिनिटात, जगातल्या सगळ्या ग्रंथाचा सारच हरिपाठ आहे.
त्रिगुण सार निर्गुण सार, त्रिगुण सार निर्गुण सार.
वा वा, हरिपाठ. तर त्याच्या पुढचं ऐकलं डोकंच बंद होईल तुमचं. तुम्ही मला पहिलेच कळा ना आम्हाला. हरिपाठ बावीस वर्षाचं पोरग आहे, विश्वाची आई आहे. ए महिला म्हणा, तुम्ही भाकरी करता, भाकरी एक भाकर खाली लावली, खाली भाजायला, एक भाकर तव्यावर आहे, तिला पाणी लावलंय, आणि एक परातीमध्ये तिसरी भाकर थापिता. तुमचं पोरग चुली पुढं खेळत आहे, खेळत आहे, त्याला काय खेळणे बिळणे दिली ते खेळत आहे. त्याला खेळायचा कटाळा आला तर ते तुमच्या घरी गत आहे. तुम्ही काय म्हणता त्याला? नीट आहे का बरोबर? मागे सरक, सटका बसल, मागे सरक, सटका बसल. तसं ते पोरग अजून पुढं सरकत. हा, पोरग आहे ते. तुम्ही काय करता? खरं बरोबर, तुम्ही काय करता? जळेल लाकूड घेता, मागे सरक, सटका. आता ते जळेल घेता का इजेल घेता एवढंच सांगा. इजेल घेता, फक्त दूर निघतो त्याचा सरक माग. ते कार्ट इतकं डांबरट लाकूडच धरीत. आता ते लाकूड धरल्यामुळे तुमची अक्कल बरं आहे. आणि मग तुम्ही त्याला म्हणा सरा, त्याला राग येतो, रडत ते. रडायला साधं नाही रडत. एक तर तुम्ही त्याला बरेच टाइम घ्यायला नाही, लोळात ते, ती नागपुडी शेबूड येतो त्याला, लाळ गळती. सगळ्या महिला नीट उत्तर द्या, लाळ गळती सगळं. आता ते फार लोळलंच राखेल. आता तुम्ही भाकरी चालू ठेवता का बंद? आता हे काही ज्ञानेश्वरीतलं आहे का?
भाकरी बंद. तुम्ही काय करता? ए खाल्ली भाकर टोपल्यात टाकता, वरची भाकर पलटी करता आणि बाळाला घेता, त्याचा गाल वाढता, तोंड पुसता पदरानं, मुका घेता. एक दोन मिनिटं मला उत्तर द्या, तुमचं पोरग चुलीजवळ गेलं, हे पोरग चुलीजवळ गेलं तर तुम्ही भाकरी बंद केल्या. ज्या बाळाच्या बहिणीला कोणीच नव्हतं ते तिघा जण भाऊ एका बहिणीला सांभाळीत कशी असतील? कधी विचार केला? कोण मुक्ताईला आंघोळ घालत असेल, कोण रडल्यावर भांग पाडीत असेल, कोण रात्री कुशीमध्ये घेऊन झोपत असेल? या जगाचा जर इतिहास घेतला तर ज्ञानी तुकोबा ज्ञानोबारायांना या जगात कोणीच नव्हतं. ते ग्रंथ आपल्याला तारणार आहेत. आणि आपले हे भजने ध्यानात ठेवा, अख्ख्या रात कधी भजन करायचं नाही. अरे मोकार एवढा बावळा डोळणी घेणे देणं, देवाने झोपायचं का? भजन हे साडे दहाच्या पुढे करायचं नाही कधी. कोणी लागलं तुम्हाला एखाद्या देवाने विचारलं मा नाव सांगा, अख्ख्या रात एवढा आता पागालावानी घेणं नाही देणं. दीड किलो गुळ खातो आणि एकच गवळण म्हणता, आणि त्याच्यात एक दोन उतारी पडेल. म्हणा म्हणा कशाला म्हणा, पण जा घरी. भजन लईत लई साडे दहा, रंगलं तर पावणे अकरा. भजन साडेसातला सुरू करी जा. अख्ख्या रात वाही वाही काय कामाची. आणि भजन कधी सप्ते सोडून कुठं करायचं नाही. हे पाचव्या वर्षाची भजने करायची नाही, आपण भिकारी आहेत काय? चालले थोबाड वाशीत गट्टी आणि हातोडी नाव, चला मळ्यात भजनाला, त्याच्या बापाचं भजन नाही. आणि ज्याच्या घरी भजन तो झोपेल. आणि आणि तिथं जाऊन आपण म्हणायचा नामदेव पत्र झाला, नामदेव पिऊन पडला, गेला दाशी जणी येईल घालीन, जणी मालिका पाहते. शिवाय मालिका कोणती पाहते म्हणजे का, आई कुठं काय करते ना, आई सगळे कुठाने करते. भजन आलं. आता हे मला सकाळपासून तिसरं आहे, आता तिसरं कीर्तन आहे, तरी तुमच्या एवढ्यांपेक्षा फ्रेश आहे नाही. मन प्रसन्न असेल तर परमात्मा.
भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना, चुकेना, नरका जाणे चुकेना. भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुकेना, नरका जाणे चुकेना, चुकेना, चुकेना.
असं भजन काय ए ह्या जगातले सगळ्यात कोवळे संत ज्ञानोबा आहे. मला एक सांगा माझ्या.